आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा उमेदवारांमुळे ईव्हीएमवर संक्रांत येण्याची आता शक्यता आहे. मराठा समाज मोठ्या प्रमाणात उमेदवार उभे करण्याची शक्यता आहे. ईव्हीएमवर जास्तीत जास्त तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची निवडणूक घेणं शक्य आहे. त्यामुळे तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार उभे राहिल्यास ईव्हीएमवर निवडणुका कशा घ्याव्यात याबाबत मार्गदर्शन करावं, अशी मागणी करणारं पत्र धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी निवडणूक आयोगाला पाठवलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजानं जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्याची रणनीती आखली असल्याचंही समजतंय. ईव्हीएमवर जास्तीत जास्त किती उमेदवारांची निवडणूक घेता येत जाणून घेऊ. एका ईव्हीएममध्ये नोटासह सोळा उमेदवारांची नावं, चिन्ह. जास्तीत जास्त चोवीस ईव्हीएम संच एकमेकांना जोडता येतात. कमाल तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची निवडणूक ईव्हीएमद्वारे शक्य आहे. तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार असल्यास मतपत्रिकेद्वारे निवडणूक घ्यावी लागेल.